गेल्या काही दिवसांपासून Pune जिल्ह्यामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये अनेक प्राणी आणि नागरिकांना जीव गमवावा लागलाय. या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बिबट्या प्रवण क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आहे. या बैठकीमध्ये बिबट्यांच्या बंदोबस्तासाठीच्या उपाययोजनांवर चर्चा झाली आहे. Pune जिल्ह्यामध्ये बिबट्यांची संख्या खूप वाढली असल्यामुळे 50 बिबटे हे Vantara मध्ये पाठवणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. तर या संदर्भात केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री Bhupender yadav यांच्यासोबतही सविस्तर चर्चा झाली असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे.
Bhupender yadav हे त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. ते साऊथ आफ्रिकेमध्ये होते, परंतु संपर्क झाला. मी त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारे अनेक लोक अतिशय त्रासून गेलेले आहेत, वैतागलेले आहेत. तर त्याच्याकरता मग त्यांनी आम्हाला असं सांगितलं की त्यांना नसबंदीचं पकडून नसबंदी करायची आणि बाकीचे बिबट्यांना पण ते म्हणाले की मी तुम्हाला केंद्राचा निधी देतो, आपल्याला बिबटे पकडावेच लागतील. आत्ता काहीतरी 50 एक बिबटे Vantara का काय आहे ना तिकडं ती देण्याचा निर्णय झालेला आहे.
तर मानव आणि बिबट्यांमधला संघर्ष कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. जुन्नर, त्यासोबतच शिरूर, आंबेगाव, खेड आणि दौंड तालुक्यातले बिबटे हलवण्यात येतील. 5 वर्षामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये Pune जिल्ह्यामध्ये जवळपास 21 मृत्यू झालेत, तर 52 जण जखमी झालेत. बिबट्यांनी 5 तालुक्यामध्ये 18,000 पाळीव जनावरांचाही फडशा पाडलाय. बिबट्यांच्या वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांची नसबंदी देखील केली जाईल. बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजरे खरेदीसाठी 2 कोटींचा निधी त्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे कालच्या बैठकीमध्ये. शेतकऱ्यांना 100% अनुदानित सौर कुंपण देण्याचाही निर्णय झालेला आहे. मेंढपाळांसाठी तंबू उभारण्यात येईल, त्यासोबतच रात्रभर सोलार लाईट पुरवठा देखील केला जाईल. बिबट प्रवण क्षेत्रामध्ये AI आधारित आणखी 50 युनिट्स वापरण्यात येतील. शिरूरमध्ये 200 बिबट्यांसाठी नवीन रेस्क्यू सेंटरही उभारलं जाईल. माणूस आणि बिबट्या यांच्यातला संघर्ष नियंत्रणासाठी सर्व संबंधित विभागांमध्ये समन्वय ठेवण्यात येईल, असाही निर्णय कालच्या बैठकीमध्ये झालाय. सेवानिवृत्त वनाधिकारी Ashok khedseंची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती झालेली आहे.